नमस्कार, geeta's home किचन मध्ये तुमचा खूप खूप स्वागत आहे. आज तुम्हाला ना मी haaka noodles करून दाखवणार आहे. लागणारं साहित्य, haaka noodles ला लागणार साहित्य मी दाखवते. हे noodles घेतलंय हे पॅकेट, आणि या भाज्या घेतल्या मी. ही शिमला मिरची आहे आणि हे गाजर आहे बारीक असं पातळ चिरून असे घेतलंय, कोबी, कांदा, शेजवान soya सॉस आहे, vinegar, शेजवान चटणी आणि टोमॅटो सॉस आणि मीठ आणि आलं, लसूण आणि काळी मिरी आणि कांद्याची पात. आपण गरम पाणी झाले आहे बघा, कढईत गरम पाणी केलं आहे, त्याच्यात मी तेल टाकते थोडं आणि थोडंसं मीठ टाकते आणि noodles टाकणार आता मी.
तर मी ते कढई माझी तापली आहे आता, तर मी तेल टाकते चमचाभर. त्याच्यात मी लसूण टाकते. चांगलं जरा 2 मिनिटं चांगलं हिरवटपणा जाण्यासाठी, कच्चेपणा जरा ढवळीत राहायचं जरा. हे झालं आहे चांगलं जरा लाल झालं. आता मी गाजर टाकते बघा. हे भाज्या सगळ्या मी आता टाकून घेते असं. हे जास्त असं काय शिजवायचं नाही, भाज्या आहे करकरीतच ठेवायच्या आहे. कांदा टाकते मी, शिमला मिरची. 1 मिनिट असं पलटी करीत राहायचं, जास्त काय शिजवायचे नाही. तर मी कोबी टाकते, कोबी जास्त टाकायची. ही पातळ अशी कापून घ्यायची एकदम लांबट अशी करून, बारीक अशी चिरली नाही. मला बारीक चिरायचं बारीक चिरू शकता, असं काही नाही.
आता याच्यात मी ना टोमॅटो सॉस टाकतोय. soya, हे vinegar, शेजवान चटणी, ही मिरी पावडर आहे बघा, ती पण जरा टाकते. हे चवीपुरतं मीठ, ह्याच्यात मीठ टाकलंय मी म्हणून याच्यात कमी टाकते. आणि जरा सॉस मध्ये सगळ्याच्या मीठ असते ना, म्हणजे जास्त नाही टाकत मी.
हे आपलं ना haaka noodles आपले शिजले आहेत हे बघा. आणि आपण कसे शिजले ना ते आपल्या समजासाठी हे बघा, हे शिजले असे कापले. आता याच्यात मी पाणी गाळून घेते. हे आता ना ह्याच्यात मी थंड पाणी होते कारण जास्त शिजत नाही मग, मग फळफळीत पण होतात, म्हणून थोडं पाणी घातले थंड, गरम नाही. तोपर्यंत आपल्या भाज्या पण आपले पलटी करून झाले आहेत आणि हे haaka noodles पण आपले चांगले हे झाले आहेत उकळून. आता मी याच्यात टाकते. हे आपण ना चिमट्याने घेते म्हणजे कारण मिक्स चांगले असे होते म्हणून. हे आता आपले haaka noodles झालेले आहे. ह्याच्यात मी कांद्याची पात टाकते. मस्त आलाय बघा, छान कलर पण आलाय आणि दिसते पण छान, झटपट अगदी.
आता आपण सर्व करूया. हे झालंय haaka noodles तयार. haaka noodles आपला तयार झालाय. ही रेसिपी कशी वाटल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. घंटी वाजवायला विसरू नका. Thank you. आणि अशी तुम्ही नवीन नवीन रेसिपी करत राहा आणि खात राहा.